शुद्ध गुणवत्ता असलेलं प्युअर बिटल पाटी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बघू शकता मजबूत बांध्याच्या, केसाची चमक बघू शकता, एकदम एक्सलंट क्वालिटीच्या पाटी आहेत. व्हाईट आईज आहे, खुले कान आहेत, जेड ब्लॅक कलर आहे, 5 महिने वयाचे आहेत आणि साधारणतः 30-35 किलो वजनाचे आहेत. विक्रीसंबंधी जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉल करू शकता. तत्पूर्वी तुम्ही पाटींची क्वालिटी बघू शकता, एकदम एक्सलंट आहेत. ह्या पाटी आहेत आपल्या निखिलचा नंबर खाली देतो, त्यावरती कॉन्टॅक्ट करा. खूप सुंदर अशा पाट्या आहेत, एकदम शिंगाची रचना, कानाचं रचना, बॉडी स्ट्रक्चर एकदम मजबूत, हाडांची मजबूती, लॉंग टेल, सगळ्या कॅरेक्टरमध्ये अतिशय परफेक्ट अशा पाटी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. अधिकच्या माहितीसाठी जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा.